तर गुड मॉर्निंग. कृष्णा पण शाळेत गेला आणि शंभू पण शाळेत गेला. त्यांना डब्बा इथे करून दिला, झाडून इथे झालं. आता धुणं भांडी राहिले आणि फरची ती आल्यानंतर करणार आहे. आता मी चालले प्रियंका ताईंच्या घरी. नंतर बघा मीनाक्षी ताई आणि लेकरं ती बेळगाववरून आलते, ते आज रिटर्न चालले ते एसटीने. तर म्हणलं जावं तिकडं. बसली गाडीवर बसली, मला सोडून चालली होय दाजी सोबत. तर चला आता ही बॅग घेऊन जायची. बॅग इथंच होती ताईंची. तर बघा बॅग इथे घेतली मांडीवर आणि असं वाटायला लागले आम्हीच गावाला कुठं तर चालले. आणि पिवड्या पण बाय बाय करते. होय पिवड्या, आपल्याला बाय बाय केलं. हा बॅग आणली मी तुमची. इकडं मनालीने ड्रेस घातलाय बघा कालचा घेतलेला, आणि माऊनी पण घातलाय ड्रेस, गुड्यानी पण घातलाय ड्रेस. हा गुड्या, कपडे आवडले का? ओके. आयो मला पूजा म्हणतोय <laughs> कर.
काकी म्हणायचं
आणि ताईंनी पण साडी घातली कालची घेतलेली.
मला माहिती तू आल्यामुळे साडी घालत असते जबरदस्ती, म्हणून मी आधीच घालत.
<laughs> माऊनी पण, माऊ पण छान दिसतोय. इकडं प्रियंका ताईंचं काम चाललंय किचन आवरायचं.
झालं बाया, स्वयंपाक करत होतो, लय गडबड केली, डबा केला, लय गडबड केली.
हा ना, झाला का स्वयंपाक?
हात पाय काय करायचं सुधारणा. आणि जायच्या टायमाला तिघं निघून गेलात बाहेर.
कुठे गेले?
काय माहिती, विचारताय कोणी सांगा ना कुठे गेल्यात.
वा
नऊ वाजता जायचंय, नऊ वाजता दीड तासात एवढा स्वयंपाक पटापटा उरकला.
<laughs> दूध घ्या.
निघून गेलात बाहेर.
तर बघा इकडं मी वाटीचं सामान काढलंय सगळं, तांदूळ इथे घेतलं.
फोन केलता की सकाळी, तू उचलला होता.
उचलला होता की हा भाऊजींना म्हणलं मी काय
हा, ताईंना म्हणलं सांगा तुला बोलवायचं पण होतं आणि आपण पण काहीतरी काम होतं.
अव राहू द्या की, अव जायचं टायमाला तर राहू द्या की.
काय करतो काय अ, ताई राहू द्या.
झाड घेऊन गेलं झाडायला.
आधीच तर माणसं म्हणतात प्रियंकाने मीनाक्षी वहिनीला कामाला झोपली.
घेतला प्रियंका ताईंनी ताईंच्या हातातला झाडू.
अगं त्यांच्या हात आतनं हिसकून घेतलं तरी हिसकून हिसकून घेतात लागलं. काय गो बाया, ताई हागून घ्यावा त्यांच्या पुढं.
का काय केलं?
अरे राहू द्या की माझ्या मायावरती.
इकडं झाडू घेस तर इकडं रग उचलली.
बघ की आता ही वोमन ही झोपली होती, आता उठलात मगाशी ओम उठला.
अगं ते लेकरं
तर बघा म्हणाले जाऊ नको की ग. अयो माऊ माझा काय म्हणतो
उन्हाळ्याच्या सुट्टीला येते की.
उन्हाळ्या सुट्टीला.
दोन सुट्टीला लग्न
अ ताई तिला चिवडा द्या की दुसरा. जम्मू मकोंड घेऊन. होय म्हणाले नको की जाऊ, करमायचं नाही तू गेल्यावर.
बरीच सगळे फ्रेंड्स.
मम्मीच्या फोनवर
आता भाऊजीन ताई निघणार आहेत पाच मिनिटात आणि आता पूजा भरती इथं वटी ताईंची.
आई हळद नसते लावायला पाहिजे.
थोडं झालं घर भरलंय, आता सगळं रिकामं, काय करमायचं नाही.
हिला दाखवतो मोठी घेऊन बा उभा राहिली माझ्यासारखी. पिहू बघ तर.
तुझी भरू होय.
काय पिवड्या
आय तुझी भरायची होय.
आ
आ पिऊ
एक काय पाया पडते.
ओ मासाय ठो.
आता झाली वाटी ती भरून ताईंची. आता ताई आवरून चालल्यात एसटीने बेळगावला.
लाव मम्मी लाव. ती खाऊ नको कुंकू सांडल्याच्यात. लाव लाव पिहू.
लावा मग मला. हा पिवड्या लाव हळदी कुंकू.
नाकाला लाव ना मग. अगो बरोबर लावला. हसा हसा आता पूजा तुला.
<laughs> मला बी होय, मला बी लावायचे होय.
हा
हा हा हा हा आय हो आता दुर्गा लाव.
हा लावायचं दुर्गाला बी लावायचं. हा, आता दुर्गाला लाव. दुर्गाला लाव.
नग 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 राहू दे.
मला मला अय दोघं
पिवड्या
पिहू पिहू तुझ्या लाव, तुझ्या लाव, तुझ्या लाव, तुझ्या तुझ्या तुझ्या.
नाही लागलं, नाही लागलं.
हा बस दयेल.
<laughs>
होय अहो, ते साबण बदलले की येतात कशाला बाया
मोठा आहेत की सगळ्यात आव.
बघ की नको म्हणतात.
सुखी राहा,
कुठे व्हिडिओ कुठे व्हिडिओ नाही की चालू घे की
सुखी राहा. आणि त्या पांड्याने ती टीचर लावली शिकवायला, व्यवस्थित शाळा शिक.
अयो आता वेगळं मागाशी वेगळं बोललं.
हा घेतला व्हिडिओ. टीचर लावली शिकायला पूजाला, ती व्यवस्थित शिक, त्याचा फायदा घे, हे आशीर्वाद दिला.
तुम्हाला लावली या.
हे अरे तू पड की पडली का? हिला काय दिला आशीर्वाद?
खाऊन पिऊन गुटगुटीत राहा.
अयो गुडगुडीत राहा.
मी नाही येणार आता. मी पाहिजे होय तुला. मग तू माझ्यापाशीच राहा. अ भाऊजी राहू द्या हिला.
शाळा शाळेसाठी जायचं.
थांबा हिला सोडते.
तेरा नामच केलाय त्याला बघा की.
चला हे जाऊ ना.
इकडे ह्यांनी पण आल्यात, आता सोडवायला जाणार आहे. तुम्ही बी चालला जावा.
जायचं जायलाच भेटत नाही.
चल की तू चल की गाडीत पाणी भरून सोडा यायचं नाही का तुला घरी मग.
सागरने आणली ना गाडी?
ते टाका खाली दह्याची दवाखान्यातली टाका खाली दह्याचीच आहे टाका.
नाही होय.
चला मित्रांनो, आता मेजर.
तर आता मी पण चालले घरी. वटी ती भरली ताईंची आणि ताई पण चालल्या. तर चला ताईंना सोडून तसंच जातो. आणि मला ताईंनी चप्पल दिली, नको म्हणलं तरी दिली घालायला मानारीची. बसते एकदम राईट चप्पल. तर चला आता मी पण जाते घरी आणि घरची पण कामं तशीच आहेत, सगळं धुणं भांडी ते. मी बारामतीच्या बस स्टँडला आलोय बघा, आताच गाडीतून उतरले सगळे. कोण मला नाही देत.
काय म्हणतोय तुझ्या?
मनालीला घेऊन गेले बघा त्यांनी आणि पिवड्याला. इथं गुड्या आणि माओ. हा लय इच्छा होती काकी चल स्टँडवर मला सोडवायला म्हणून, आणि ताईंची पण होती, तर घेऊन आले बघा ह्यांनी मला स्टँडवर. आणि ह्यांनी पण चाललेत गावाकडं, का तर त्यांचं पण काहीतरी काम आहे म्हणून. गुद्याव जाती आयुतान आयुतान तोंड कसं केले, तोंड नको तसं कर. जावा भाऊजी फोन करा पोचल्यावर. आय म्हणाली खिडकीच्या तोंडाला बस.
खिडकी घेऊन बस ना, खिडकी तोंडाला बस.
जाऊ का गुड्या? मी जाते की काय येऊ सोबत?
चल, ते कसं कटर पटर पटर
जाते ताई,
शोध लावतोय काय ते काहीतरी असं चालू असतं की आपण फिरवी.
बाय बाय कर मम्मीला. जाते. तर आता ताई ती एसटीत बसलं, आता कधी जाते काय माहित नाही मला पण. तर आता आम्ही चाललोय घरी आणि ताईंचं लय डोळं भरून आलत बघा. माझं पण आलं होतं पण रडले नाही, नको म्हणलं जायच्या टायमाला ते करमायचं नाही आता गेल्यानंतर ताई ते. तर चला आता मी जाते घरी.